ध्यान कसे करावे? ध्यान कसे करावे? आता बघा, तुम्हाला मी एकदम थोडक्यात आणि सोपी पद्धत सांगणार आहे. आपण ध्यानाला माणूस बसलेला बघितलं किंवा शिव बसलेले आहेत ध्यानाला, काय पाहतो आपण? फक्त दोन्ही गुडघ्यावर हात ठेवलेत, शरीर ताट आहे, पाठीचा कणा ताट आहे, डोळे बंद आहेत, मान थोडीशी वर उंचललेली आहे, म्हणजे जशी नजर नाकाच्या शेंड्यावर येते तशी, आणि चेहऱ्यावर आनंद. तर ध्यान जे आपल्याला दिसते, जे कळते, जास्त शिकायची आवश्यकता नाही. दोनच गोष्टीत ध्यान करता येतं. एक त्याग आणि सहनशक्ती. त्याग आणि सहनशक्ती असली की आपल्याला ध्यान करता येतं. मग त्याग कशाचा करायचा? कसंही बसा, मांडी घालून बसा, शरीर ताट ठेवा, डोळे बंद करा आणि शरीराची हालचाल सोडून द्या. म्हणजे हालचालीचा त्याग करायचा. काही झालं तरी डोळं बंद करायचं आणि हालचाल करायची नाही. मग आपण त्याग केला आहे. मग हालचाल करायची नाही म्हणल्यावर कसं आहे, आपण शक्तीचा वापर करत नाही, म्हणजे आपलं शरीर स्थिर राहतं आहे. म्हणजे आपण कुठली वस्तू उचलाय गेलं तरी त्याला ताकद लागते, बोलाय गेलं तरी शक्ती जाते, हालाय गेलं तरी शक्ती जाते. मग आपण हालायचं नाही, म्हणजे हलण्याचालीचा त्याग करायचा, म्हणजे स्थिर व्हायचं. फक्त शरीर हालत नाही, हलवायचं नाही, असं बसायचं. किती टाईम बसायचं? तर आपल्याला जेवढ्या टाईम बसता येईल तेवढं हालचाल रहित बसायचं. मग काय होईल? त्रास व्हायला सुरुवात होईल, त्यावेळी सहन करायचं. इतकं सहन करायचं की ज्यावेळी आपली कपॅसिटी संपल, मग त्यावेळी हळूहळू शरीराची हालचाल करायची. एकदम करायची नाही, हळूहळू हालचाल करायला सुरुवात करायची. म्हणजे आपण किती मिनटं ह्याला म्हणायचं ध्यान. ध्यान म्हणजे आपल्याला बुद्धी नाही, अक्कल नाही, फक्त आपण बंबाचे बंबास मांडी घालून ताट बसलोय, डोळं झाकून. याला म्हणायचं अनाडी ध्यान, सिद्धयोग्याचं ध्यान. ध्यानात अनेक प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे, पण हे एक पहिलं ज्ञान. ध्यान कसं करायचं, ध्यान कसे करावे? तर मांडी घालून बसावे, कोणत्याही अवस्थेत कशीही मांडी चालेल. दोन्ही गुडघ्यावर दोन्ही हात ठेवावे आणि डोळं झाकून किंचित मान उंच करून पाठीचा कणा ताट ठेवून सरळ बसावं आणि डोळे झाकून कोणत्याही शरीराची हालचाल करायची नाही, हाताची करायची नाही, डोळ्याची करायची नाही, कोणत्याही शरीराच्या भागाची हालचाल करायची नाही. मग शांत बसायचं. मग काय होईल, कुठं कुठं मुंगी चावायला लागेल, कुठं मुंग्या येतील कुठं. मग त्यावेळी काय करायचं की मन तिथं न्यायचं. मग तिथं कड आलाय, मग तिथं मन ठेवलं की हळूहळू तिथला भाग शिथिल व्हायला जातो, म्हणजे दुखायचा थांबतो. मग दुसरीकडं दुखलं की मग तिकडं मन न्यायचं, तिसरीकडं दुखलं तिथं मन न्यायचं. पण एक मनाचा दृढ निश्चय करायचा की आपल्याला शरीर हलवायचं नाही. मग मन कुठं पळत असेल पळू द्या, बुद्धी कुठं पळत असेल पळू द्या, कारण त्यांचं राहण्याचं घर हे शरीर आहे. मन हे शरीरात राहतं, बुद्धी या शरीरात राहते, इच्छा शरीरात राहते. ज्या कुठं पळायच्या असतील त्या पळू द्या, त्या परत आपल्या शरीरामध्ये येणार आहेत. त्या कुठंही पळून जाणार नाहीत. कितीही पळू द्या, मन कुठेही पळू द्या, बुद्धी कुठेही पळू द्या, इच्छा कुठेही पळू द्या, शरीर स्थिर ठेवा आणि शरीर स्थिर राहिलं की निश्चित तुमची समाधी लागेल. मग एक वेळ येईल की समाधी घटल. घटल म्हणजे काय होईल? एक दिव्य आनंद, सदानंद, मुक्तानंद, चिदानंद, आत्मानंद, गोकुलानंद शरीरामध्ये येईल. पाठीचा कणा ताट ठेवायचा म्हणजे आपण जिथं बसतो ना, माकड हाड असतो, तिथून ते आनंद वर चढायला सुरुवात होते. म्हणजे तो आनंद एक साप असतो, तो साप तोंडामध्ये घेऊन वर पिचकारी मारतो. मग पाठीच्या कण्यातनं ती पिचकारीवर मेंदवात बसते. आपल्याला आनंद होतो, जिभेला आनंद नाही होत. मनाला आनंद होतो म्हणजे कुठं होतो? आधी पहिला मेंदूत होतो. आपल्याला चव ही जिभेला कळत नाही, ती मेंदवाला कळते. कारण चवीचं जीभ हे तंत्रज्ञान मेंदवाकडे पोचवते की काय खाल्ले, कसा श्वास घेतलाय, काय पाहिले, हे सगळं नियंत्रित करणारा मेंदू असतो. मग त्या मेंदवाला अमृत मिळालं की सदानंद होतो आणि ते अमृत पाठीच्या कण्यातनं साप घेऊन वर चढतो. बाहेरनं नाही, आतून एक साप आहे. तो साप एकदम जोरात बी कधी पळतोय, तो कधी हळून वर चढतो, पण डोक्यामध्ये आला त्यानं अमृताचं थेंब टाकलं मेंदवामध्ये की सर्व शरीर अमृतमय होऊन जातं, आनंदमय होतं, सदानंद होतो, मुक्तानंद होतो, चिदानंद होतो, गोकुलानंद होतो, दिव्यानंद होतो. आणि हा दिव्यानंद एक वेळ भेटला, मग ध्यान करावं लागाय सांगायचं नाही, सांगाय नाही लागत, आपोआप तो माणूस ध्यानमग्न होतो. मग ध्यानावस्थित दत्तेन मनसा पश्यंती योगिना एशांत तनबिंदू सुरसुरगणा देवाय तस्मै नमः. ह्याला म्हणायचं अडाणी ध्यान. मांडी घालून बसायचं, दोन्ही गुडघ्यावर हात ठेवायचं आणि किंचित नजर नाकाच्या शेंड्यावर डोळं झाकून घ्यायचं.
आणि स्मित हास्य करीत ताट बसून राहायचं. इतक्या वेळ बसायचं, इतक्या वेळ बसायचं की आपल्याला सहनशक्ती संपल. मग सहनशक्ती संपल्यावर मग ओरडायचं. मग हळू एक दिवस असं रोज करायचं. मग एक दिवस तो ध्यानाचा समाधीचा दिवस निश्चित उजळणार, कारण निश्चित घटित होणार घटना. कारण तो साप लय दिवस एटोळ घालून बसणार नाही, तो कधीतरी उडी मारणार आणि मेंदवापर्यंत येणार आणि मेंदवाला अमृत पाजणार आणि तो मुक्तानंद, तो सदानंद, चिदानंद, गोकुलानंद, दिव्यानंद, शिवानंद तो भेटणार आणि त्याला शाश्वत आनंद म्हणायचं, तोच आत्मानंद म्हणायचं, तो चिदानंद म्हणायचं. तो एक ना एक दिवस भेटणार. की तुम्ही अनाडी ध्यान केलं तरी भेटणार, शास्त्रोक्त ध्यान केलं तरी भेटणार, कसंही ध्यान केलं तरी तो भेटणारच. कारण सृष्टीचा नियम आहे, जो करील त्याला ते भेटतं, निश्चित भेटतं बघा. पण तुम्ही दृढतेनं दररोज केलं पाहिजे. एका वेळेस ठराविक वेळेमध्ये करा, सकाळी किंवा संध्याकाळी. आपल्याला ज्यावेळी संध्याकाळी झोपतो, सर्वात बेस्ट ध्यान कुठलं असतं, ज्यावेळी संध्याकाळी झोपायची वेळ असते ना, त्यावेळी काही काम नसतं. मग डोळं झाकून ताट बसायचं आणि शरीराला हालचाल करायची नाही. मग हळूहळू हळू ध्यान लागतं. मग कंटाळा आला, झोप आली, मग सरळ झोपायचं. परंतु हे रोज करायचं. काय करायचं? शरीर हलवायचं नाही. मग पुढचं ध्यानविषय सांगेन. मग मी ध्यानाचे जवळ 50 एक प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे. आज हा पहिला प्रकार ध्यानाचा की त्याग करायचा आणि सहनशक्ती, दोन गोष्टी करायच्या. काय? शरीराच्या हालचालीचा त्याग करायचा आणि दुसरी गोष्ट कोणती? तर सहन करायचं. सहनशक्ती पाहिजे. एकदम सगळं सहन करायचं नाही, हळूहळू 1 मिनिट जरी रोज केला तरी एक 30 दिवसात एक अर्धा तास तुम्ही सहन करू शकता. रोज 1 मिनिट सहन करायला शिकायचं, व्हायचं थोडंसं वाढवायचं, थोडंसं वाढवायचं आणि मग आपण ध्यान लागलं. मग ध्यान लागलं की तुम्ही 6-6 तास, 8-8 तास, 10-10 तास त्या मुक्तानंदामध्ये, त्या आत्मानंदामध्ये, त्या चिदानंदामध्ये, त्या गोकुलानंदामध्ये, त्या दिव्यानंदामध्ये तुम्ही सहज बसून शकाल. असं मी ध्यान तुम्हाला बरेच वेळ सांगणार आहे, बरेच सांगणार आहे आणि तुम्ही ऐकणार आहात. या आपल्या हनुमंत महाराज चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांना पाठवा आणि समाधानी व्हा. सदानंद, मुक्तानंद, चिदानंद. ध्यान कसे करावे आता थोडक्यात तुम्हाला समजले असेल. ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.